नाव सांगून बोल.
नाव सांगून बोल.
शिवम सचिन वाघमारे माझं नाव. मला सर्व विषयाला 35-35 पडलेले आहे. तर पहिले माझ्या शाळेचे नाव श्री सिद्धेश्वर बाल मंदिर.
काय वाटतंय 35%
मला वाटलं नव्हतं की 35 पडेल, जास्त पडेल, ते आता पडले.
असं वाटत नाही का कमी अभ्यास पडला म्हणून?
हो, वाटतं तसं तर.
मी लकी आहे.
पुढं चालून मी
पुढं पुढं बघू, पुढं पुढं अजून अभ्यास करतो.
काय कुठं पुढं काय ऍडमिशन कशासाठी घेणार? दहावी झाली, आता महत्वाचा टप्पा आहे.
ITI करणार आहे पुढं.
टेक्निकल कोर्स करणार.
कोर्स करणार आहे,
टेक्निकल कोर्स.
Technical course.
35% मिळाल्यावर घरच्यांचं काय मत होतं?
आनंद झाला,
आनंद आहे.
तो अभ्यास कसा करत होतो काय?
चांगलंच करत होतो मी अभ्यास.
हा,
ट्रेन मला वाटलं नव्हतं की 50च्या पुढं पडेल, असं वाटलं होतं की आता 35 पडले, जाऊ दे. खरंच
आश्चर्याचा धक्का बसला.
मग आता गल्लीमध्ये कसं स्वागत केलं तुझं आज?
हा खूप छान केले स्वागत. सर्वांचा आभार मानतो की धन्यवाद.
माझं नाव संतोष बाबूराव वाघमारे आणि आज माझ्या पुतण्याचा रिझल्ट लागला. त्याचं नाव आहे शिवम सचिन वाघमारे आणि तो इथल्या सिद्धेश्वर बालक मंदिरमध्ये शाळेला होता आणि SSC बोर्डाच्या परीक्षेला तो 35 पैकी 35 म्हणजे सर्वच विषयामध्ये 35 गुण घेतल्याबद्दल आमच्या परिवाराचं खूप आनंद झाला. आम्हाला या आश्चर्याचा धक्का बसला की प्रत्येक विषयात 35 मिळवणं हे काय म्हणजे ठीक आहे, आपण 100 पैकी 100 मिळवणं किंवा 100 पैकी 70 मिळवणं ही गोष्ट वेगळी आहे, पण 35 प्रत्येक विषयात मिळवणं हा एक चॅलेंजिंग विषय आहे आणि आमच्या पुतण्यानं हे घवघवीत यश केलं आणि आम्हाला देखील म्हणजे त्याचा खूप मोठा आनंद झालेला आहे. आज आम्हाला सर्वजण विचारतात की बाबा हे 35 पैकी 35 कसं शक्य झालं, हे तर एक आश्चर्य आहे. आणि खरंच आज आमच्या वाघमारे परिवाराला खूप आनंद झालेला आहे आणि मी परत एकदा आमच्या शिवमचं मी त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. तो अतिशय हुशार आहे, टेक्निकली म्हणा किंवा इतर कार्यामध्ये तो अतिशय उत्स्फूर्तपणे सहभाग घेतो आणि तो नेहमीच प्रत्येक कामामध्ये फ्रंटलाईनला असतो. आणि त्यांनी आता शिक्षणामध्ये देखील पुढे चालून त्याला कळालं की बाबा शिक्षणामध्ये मार्क घेतल्यानंतर किंवा शिक्षणाचं काय महत्त्व असतंय हे त्याला आता कळलेलं आहे आणि भविष्यात तो याच्यापेक्षा चांगले मार्क घेईल आणि 100% आम्हाला खात्री आहे की वाघमारे परिवाराचं नाव त्यांनी परत एकदा आमचं त्यांनी म्हणजे सर्वकडे गाजवील हे आम्हाला काही शंका नाही आहे. मी परत एकदा शुभमचं
आज कशा प्रकारे अभिनंदन केले तुझं?
आज गल्लीमध्ये किंवा आमचा मित्रपरिवार, आमचे काय गल्लीतले मंडळ आहे त्याचा मित्रपरिवार आहे, प्रत्येकाने त्याचं पुष्पगुच्छ त्याला हार घालून श्रीफळ देऊन त्याचं मिरवणूक काढण्यात आली या एरियामध्ये आणि त्याचं सगळ्या गल्लीत म्हणजे कौतुक करण्यात आलं खूप छान आणि आम्हाला देखील आनंद झाला. आणि आम्ही देखील एवढंच सांगू शकतो की बाबा पुढील ह्याच्या कार्यासाठी ह्याला शुभेच्छा देतो आम्ही वाघमारे परिवाराला.
सचिन बाबुराव वाघमारे हे माझा मुलगा शिवम सचिन वाघमारे हे दहावीला मार्क घेतला 35 पैकी 35, प्रत्येक विषयाला 35-35 मार्क घेतला. हे खूप आनंदाची गोष्ट आहे. गल्लीतले सर्वजण मिळून त्याचा जरा सत्कार फिरवून मिरवणूक हे ते काढले. ते आम्हाला वाटलं बी नव्हतं की याने 35 घेतलं म्हणून आम्ही नाराज झालतो, पण हे विषय वेगळं काय कळेल आम्हाला, म्हणून मी विचारलं तर काही गांधीजी जे 35 मार्क 35 पैकी 35 प्रत्येक विषयाला घेतले म्हणून ते त्याच्यामुळं आम्हाला समजलं की
काय आनंद आहे आपका पोरानं 35?
नाही, आनंद आनंद आहे, आनंद. हो.
काय आता पुढं पोराचं 35 मार्क पडले?
आता ITIला याला घाला, ITIमध्ये त्यांनी जाऊन टेक्निकल विषय दुसरं काय तर घेऊन हे करा.
कस्तुरा बाबुराव वाघमारे. सचिन हे माझा मुलगा आहे, 2 नंबर. पहिला मुलगा संतोष आहे, हे आता 2 नंबर मुलगाचा मुलगा आहे ना ते शिवम सचिन वाघमारे. त्याने मुलगा हे लय सारखं त्यानं असं म्हणतंय की मी आई मी अभ्यास करतो, मी असं करतो तसं करतो. लय चांगलं पोरग शाळेमध्ये जायचं यायचं चांगलं येत होता. आम्हाला काय वाटत होतं यांना पास होतंय का नाही बाबा, उगं कुणीकडे बी फिरतंय, पण शाळेमध्ये नेमानं जात होता. शाळेमध्ये जायचं यायचं, सिद्धेश्वर शाळा, त्या शाळेमध्ये खूप चांगलं शाळा शिक्षण केला. आता पास झाला असं होतंय का नाही की वाटलं होतं. परिस्थिती बेकार आमची, बरंच परिस्थितीमुळं शिकून आमचं जरा अभिमान चांगलं केला, आनंद वाटला आम्हाला.
मी रामचंद्र सिद्धराम कबाडे. आमच्या चर्मकार समाजाचा शिवम सचिन वाघमारे हा एक आगळा वेगळा आज महाराष्ट्रामध्ये त्याने एक विक्रम केलेला आहे. त्यांनी सर्व विषयामध्ये 35-35 असे एकूण टक्केवारी 35 त्याला मिळालेली आहे. हा एक आगळा वेगळा विक्रम त्यांनी केलेला आहे. ह्याच्यामुळे आमच्या समाजाचं नाव एक महाराष्ट्र लेवलला आज गेलेलं आहे. त्यामुळे मी त्या संपूर्ण शिवमचं व त्याच्या संपूर्ण परिवाराचं मी आमच्या संपूर्ण समाजाच्या वतीनं अभिनंदन करतो.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.